हॉस्पिटल समोरील वाहन चोरी करणारा आरोपी जेरबंद, एकूण 23 मोटरसायकली जप्त, मोटरसायकलचे एकूण 21 गुन्हे उघडकीस. माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज प्रणील गिल्डा यांनी सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचा वाढता आलेख पाहता सदरची मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वेळोवेळी आदेशित व मार्गदर्शन केले आहे. त्याप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटल मिरज तसेच मिरज शहर परिसर व सांगली परिसरातील मोटरसायकल चोरीचे प्रमाण जास्त असल्याने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, police head constable 277 Abhijit Dhangar, police head constable Suraj Patil, police constable Vikram Khot, police constable Vinod Chavan, police constable Mohsin Tinmekar, Javed Shaikh, Basavaraj Kundgol यांचे पथक मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीचा अथक प्रयत्न करून कसोशीने शोध घेत होते. दिनांक 5/10/2024 रोजी सदर पोलीस पथकातील आरोपीचा शोध घेत असताना पथकातील माहितीवरून सदर पोलीस पथकाने समतानगर मिरज येथील रेल्वे फाटकाजवळ सापळा रचून मोटरसायकल चोरी करणारा संशयित इसम नामे अमोल संभाजी साबळे व 49 वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यास वर नमूद गुन्ह्यातील चोरी केलेली ॲक्टिवा मोपेड मोटरसायकलसह शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडून 18 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच आरोपी क्रमांक 1 याने सांगितल्याप्रमाणे आरोपी क्रमांक 2 राहुल नामदेव बागल, वय 24 वर्ष, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 5 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर कामगिरी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हेड कॉन्स्टेबल 277 अभिजित धनगर, सूरज पाटील, पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे, विक्रम खोत, विनोद चव्हाण, मोहसेन टिनमेकर, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. सदर उघडकीस आलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.